नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश सर, वेक्टर एज्युकेशनचा फाउंडर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही Polytechnic करताय, फर्स्ट इयर असो, सेकंड इयर असो किंवा थर्ड इयर असो, तुम्हाला माहिती आहे काही दिवस अगोदर आपली ऑड सेमिस्टरची एक्झाम झाली. गेल्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये समजा असं एक तारीखच पकडून चला की आपलं एक इव्हन सेमिस्टर सुरू होणार आहे, like se second semester, fourth semester आणि सिक्स सेमिस्टर. भरपूर मुलांचा प्रश्न हा होता की सर आपल्याकडे कुठले सब्जेक्ट्स कंडक्ट केले जातात, ऑनलाईन जे कोर्सेस मुलं घेतात किंवा जो आपण जो ऑनलाईन कोर्स लॉन्च केलेला आहे की जे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यातला पोरगा असो त्याच्यापर्यंत माझी टीचिंग पोहोचायला पाहिजे, त्याच्यामध्ये मुलांना काय मिळणार आहे, कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज दिल्या जातात, नोट्स कशा दिल्या जातात, टेस्ट सिरीज वगैरे कशा असते, मी याच्यावर बोलणार आहे. आणि सब्जेक्टची लिस्ट पण तुम्हाला दाखवणार आहे ज्या सब्जेक्टचे क्लास आपल्या वेक्टर एज्युकेशनमध्ये कंडक्ट केले जातात. अंडरस्टँड? तर सगळ्यात पहिले एक विषय सांगतो की या सेमिस्टरला बाळांनो, जर जेव्हा आपण रेग्युलर बद्दल बोलता ना तर आपल्यासमोर दोन स्कीम आहेत. एक आहे नवीन तुमची I scheme आहे आणि एक आहे जुनी तुमची के स्कीम आहे. सॉरी, उलट झालं थोडं. जी आपली नवीन स्कीम आहे ती के स्कीम आहे आणि जी जुनी स्कीम आहे ती ती I scheme आहे. I scheme ही फक्त थर्ड इयर वाल्यांना काउंट केली जाते आणि के स्कीम ही फर्स्ट अँड सेकंड इयर वाल्यांना काउंट केली जाते. मग आता थर्ड इयर वाल्याचे जेवढे काही सब्जेक्ट्स असतील ते ओल्ड स्कीममध्ये काउंट केले जातील आणि सेकंड इयर आणि फर्स्ट इयर वाल्याचे जेवढे काही सब्जेक्ट्स असतील बाळांनो ते आपले काउंट केले जातात कशामध्ये, के स्कीममध्ये. तर मी सब्जेक्ट्स दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की जसं की भरपूर मुलांचा एकच क्वेश्चन माझ्या चॅट बॉक्समध्ये दिसतो मला जेव्हा मी ॲप्लिकेशन ओपन करतो की सर आपल्याला काय काय मिळते. टीचिंगचा तर काही विषय नाही, तुम्ही कुठेही जा, फेसबुक जा, इंस्टाग्राम जा, आफ्टर that YouTube जा, थ्रेड जा, जिथं जायचे जा, फक्त Vector Education Ankush sir search करा, तुम्हाला माझे लेक्चर सगळीकडे मिळून जातील. टीचिंग बाबतीत तुम्ही एकदम शंभर टक्के बिंदास्त राहा, त्याचा विषय क्लोज आहे, त्याचा विषयच करायचा नाही. क्लास जर जॉईन करायचा आहे तर अशा पॉईंट ऑफ व्ह्यूनं जॉईन करायचं की कसे मला सत्तर पैकी साठच्या वर मार्क मिळतील. अंडरस्टँड? पासिंगचा तर विषय सोडून दे, मी आहे तुमच्यासोबत. आता मग तुम्हाला याच्यामध्ये मिळतं का, जरा मिळतंय का याच्यावर मी थोडं बोलणार आहे, लक्ष देऊ नका. सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही लाईव्ह कोर्स बाय करताना पोरांनो तुम्हाला याच्यामध्ये लाईव्ह सेशन मिळतात आणि सेशन हे डेली असतात पोरांनो. हां, एखादी गव्हर्नमेंट हॉलिडे असेल किंवा एखादा संडे असेल तर गव्हर्नमेंट हॉलिडेच्या दिवशी सुट्टी द्यावीच लागते. आणि सेकंड थिंग is that संडेला टेस्ट सिरीज कंटिन्यू केली जाते. लेक्चर्स डेली असतात. डेली लेक्चरचा जो टाइम असतो तो पूर्ण वन आवर असतो. याची लिंक जी असते ना तुम्हाला चॅटबॉक्सच्या मेसेज लिंकमध्ये पाठवली जाते, ज्यांनी कोर्स बाय केलाय त्यांनाच. हां, त्याच्या बाहेर कोणालाच लिंक पाठवली जात नाही. त्या लिंकवर जसं तुम्ही क्लिक करता तुम्ही माझ्याशी लाईव्ह कनेक्ट होता. फुल एच डीमध्ये लेक्चर असतं, लेक्चर रेकॉर्डेड पण असतात. नंबर टू, लाईव्ह लेक्चर सोबत तुम्हाला रेकॉर्डेड सेशन पण दिले जातात. भरपूर पोरांचं म्हणणं असतं मास्तर आम्ही सकाळी उठलेच नाही, आम्ही कुठं बाहेर गेले होते, लग्न अटेंड करायला गेले होते, तब्येत खराब झाली होती, आम्हाला लेक्चर अटेंड करणं झालं नाही. घाबरायचं नाही, तुम्हाला माझे लाईव्ह लेक्चर मिळतात आणि रेकॉर्डेड पण मिळतात. ह्याची जी व्हॅलिडिटी असते ना पोरं ती चार मंथची असते. म्हणजे तुम्ही त्या चार मंथपैकी रेकॉर्डेड लेक्चर एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, दहा वेळेस नाही, हजार वेळेस बघू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला डिजिटल नोट्स याच्यामध्ये दिल्या जातात.
तुम्ही जर माझ्या युट्यूबला कधी I think काही गोष्टी बघितल्या असेल तर तुम्ही माझे डिजिटल नोट्स बघितले असेल, जे आम्ही स्वतः माझ्या हँडरायटिंगनं आयपॅडवर लिहिलेले आहेत आणि डायग्रामचा विषयच खोला डायरेक्ट एकदम बेस्ट असतात डिजिटल नोट्स, त्याच्या पीडीएफ तुम्हाला मिळून जातात. नंबर फोर, पोरांनो तुम्हाला जो आपला क्लासचा टॉपर आहे, टॉपर बरं, टॉपरच्या पण तुम्हाला रिटर्न नोट्स मिळतात, चॅप्टर वाईज मिळतात बरं. आणि या रिटर्न नोट्सचा जो मोड असतो ना पोरांनो, तो पीडीएफ मध्ये असतो बरं, जरा लक्ष देऊन ऐका. नोट्सचा काही विषय नाही, मी रेग्युलर तुम्हाला लिहून देणार, गोष्ट नंबर एक. मॅडम मी रेग्युलर लिहून देणार, गोष्ट नंबर एक. गोष्ट नंबर टू, टॉपरच्या नोट्स मिळतील तुम्हाला. गोष्ट नंबर थ्री, माझ्या डिजिटल नोट्स मिळतील. नंबर फाईव्ह, पोरांचं म्हणणं असतं की सर टेस्ट सिरीजचं काय विषय? टेस्ट सिरीज प्रत्येक संडेला कंडक्ट केली जाते. जर कोणी कोर्स ऑनलाईन घेतला तर टेस्ट सिरीज तुम्ही त्याचा क्वेश्चन पेपर आपल्या अनाउन्समेंटमध्ये अपलोड केला जातो ॲपमध्ये, तुम्ही तिथून क्वेश्चन पेपर बघू शकता. तुम्ही तुमच्या नोटबुकवर त्याची आन्सर शीट लिहून तिची पीडीएफ आम्हाला पाठवून द्या, दोन दिवसामध्ये तुम्हाला पेपर चेक करून दिला जातो. It's not a big deal. Number सहावी गोष्ट काय, जरा लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करा. वीकमधून असं समजा की एखाद दिवस एक क्युरी सेशन कंडक्ट केला जातो. तसं मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करणार आणि करतो, पण या सेमिस्टरमध्ये मी एक गोष्ट ऍड केलेली आहे की वीकमध्ये किंवा एक सात आठ दिवसामध्ये मी एखादी दिवस मुद्दाम तुमच्यासमोर ऑनलाईन येत असेल, ऑनलाईनच्या मुलांसाठी फक्त क्युरी सेशन अटेंड करायला, म्हणजे जर तुम्हाला त्याच्यामध्ये क्युरी असतील तर तुम्ही मला बंदा बिंदास त्याच्यामध्ये विचारू शकता. गोष्ट नंबर सेवन जी सगळ्यात महत्वाची आहे, तुम्हाला एक I am P क्वेश्चनची लिस्ट दिली जाते पोरांनो, आणि I am P क्वेश्चनची लिस्ट तुमच्या पहिल्या आणि सेकंड युनिट टेस्टला कामाला येते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फायनल एक्झामला कामाला येते. याच्यासाठी पोरले तडपता माहिती आहे का, मास्तर I am P द्या, मास्तर I am P द्या, मास्तर I am P द्या, का? कारण पास व्हायचं असते ना. आणि आतापर्यंत अनालिसिस सांगतो, तुमचा जो फायनल पेपर असतो त्या फायनल पेपरमध्ये नव्वद टक्के क्वेश्चन्स हे फक्त वेक्टर एज्युकेशनच्या I am P नोट्समधून असतात. तुम्हाला माझ्यावर ट्रस्ट नाही, इंस्टाग्रामवर जा, माझं एक ब्रॉडकास्ट चॅनल आहे, त्याला जॉईन करा, त्याच्यावर तुम्ही जाऊन माझे क्वेश्चन पेपर बघू शकता. नाईन्टी पर्सेंट क्वेश्चन त्याच्यातून येतात, त्याच्या बाहेरून येत नाही. का? अनुभवाचे बोलत घासले एवढी सरांनी. नंबर एट, लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करा. I am P question तर तुम्हाला मिळतात, सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला एक असाइनमेंटची शीट पण दिली जाते. या असाइनमेंटच्या शीटमध्ये फक्त तेच क्वेश्चन असतात जे मोस्ट वॉन्टेड म्हणून काउंट केले जातात. एक सांगण्याचं तात्पर्य काय बाळांनो, तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज, तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची गरज असते एक स्कोअर करण्यासाठी, नॉलेज गेन करण्यासाठी, टेक्निकल नॉलेज बूस्ट करण्यासाठी, प्रत्येक गोष्ट वेक्टर एज्युकेशन थ्रू मी आणि मॅडम तुम्हाला द्यायचा प्रयत्न करता, प्रयत्न करताना देताच आम्ही. म्हणजे असं समजा की तुम्ही दहा ठिकाणी फिरण्याच्या ऐवजी जर वेक्टर एज्युकेशनचा कुठलाही कोर्स जॉईन करू शकता किंवा जॉईन जर केला, तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या जातात, तुम्हाला त्याचं काहीच टेन्शन घ्यायची गरज पडत नाही. अंडरस्टँड? या गोष्टी तुम्हाला माहीत असू द्या. ओके, आता दुसरी गोष्ट, मुलांचं म्हणणं आलं की सर आम्हाला ना क्वेश्चन म्हणजे हे काय म्हणतात त्याला I am P question म्हणण्याच्या ऐवजी सब्जेक्ट्स कोणते जरा ते सांगता का? चला मी थोडं सब्जेक्टवर पण बोलणार आहे, सगळ्यांनी स्क्रीनवर लक्ष द्यायचंय. याची पीडीएफ बी तुम्हाला माझ्या कुठल्या पण चॅनलला मिळून जाईल. सगळ्यात पहिले मी फर्स्ट इयर बद्दल बोलत आहे, इलेक्ट्रिकल ब्रँच बद्दल.
फर्स्ट इयर इलेक्ट्रिकलचे आपल्याकडे दोन सब्जेक्ट कंटिन्यू केले जातात, fundamental of electrical engineering F double E आणि दुसरा असतो ईओई, ज्याला आपण एलिमेंट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स म्हणता. एफ डबल ई आणि ईओई, एफ डबल ई मी कंटिन्यू करतो अंकुश गुट्टे सर, आणि ईओई मॅडम कंटिन्यू करतात. आता मी फर्स्ट इयर पोरो ईजे बद्दल बोलत आहे. E J stands for electronics and telecommunication branch. त्याचे दोन सब्जेक्ट आहेत. पहिला bell, it's a basic electronics, दुसरा आहे triple E, element of electrical engineering. दोन्ही सोपे सब्जेक्ट आहेत, पण कसं तुम्ही थोडे लहान असता, टेक्निकल नॉलेज आपल्याला एवढं काही खास नसतं, सो सब्जेक्ट लावायचे. आता मी फर्स्ट इयर कम्प्युटर आणि ए आय बद्दल बोलत आहे. ए आयची ब्रँच तुम्हाला कळतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा एकच सब्जेक्ट आहे बी डबल ई, जो मी स्वतः कंडक्ट करतो. एकदम साध्या सोप्या भाषेने टीच केलं जातं. बेसिक्स इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा बेसिक्स ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. हे जे वरचे सगळे सब्जेक्ट आहेत ना भाऊ, हे सगळे सब्जेक्ट फर्स्ट इयरसाठी आहेत. आता गुट्टे सर उतरत आहेत थर्ड सेकंड इयरमध्ये, मग शेवटी आपण डिस्कशन करू थर्ड इयरमध्ये. अंडरस्टँड? आता जेव्हा मी सेकंड इयरमध्ये उतरतो, सगळ्यात पहिली ब्रँच येते माझ्यासमोर इलेक्ट्रिकल. फोर्थ सेमिस्टर इलेक्ट्रिकलचे सब्जेक्ट बदलण्यात आलेले आहेत. पहिला सब्जेक्ट जो मी कंटिन्यू करतो त्याचं नाव आहे D M T, D C machine and transformer, तगडा सब्जेक्ट आहे. दुसरा U double E, utilization electrical engineering. बानो हा जो सब्जेक्ट होता तो I scheme मध्ये सिक्स सेम वाल्यांना होता. बघा जरा इथं, बघा बघा बघा, आणि तो तुम्हाला डायरेक्ट कॉपी करून टाकलेला इथं. दोन्ही सब्जेक्टमध्ये काहीच फरक नाहीये. म्हणजे जे पोरं तुमच्यापेक्षा एका वर्षाने मोठे ते पण हा सब्जेक्ट शिकणार आहेत, आणि तुम्ही एका वर्षाने लहान तो पण तुम्ही सब्जेक्ट शिकणार आहेत. तिसरा रिलेटेड आहे electronics branch, it's called as DEM. DEM stands for the digital electronics and the micro controller application किंवा मायक्रो प्रोसेसर अप्लिकेशन. हे तीन सब्जेक्ट आपल्याकडे कंटिन्यू केले जातात. पोरमधील चार घ्या, पाच घ्या, पाच सब्जेक्ट घ्यायला मी घेऊ शकतो, तेवढा वेळ नाहीये. आपल्या क्लासमध्ये तेच सब्जेक्ट कंडक्ट केले जातात ज्यांना मोस्ट प्रायोरिटी आणि त्याच्यापासून टेक्निकल नॉलेज मिळतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे ते बोल्ड आहेत, I mean most वॉन्टेडमध्ये तेच सब्जेक्ट घेतले जातात. नेक्स्ट ब्रँचच्या बरोबर fourth semester E J. Second EJ वाल्यांचे किती सब्जेक्ट आहेत? तीन आहेत. परत एकदा, पहिला आहे बीपी, बेसिक पॉवर इलेक्ट्रॉनिक्स, दुसरा M double A, micro controller and application, तिसरा आहे B S C, actually it's a D S C, it's a digital communication system. हे तिन्ही पण सब्जेक्ट नवीन टाकण्यात आलेला आहे, के स्कीमला माहीत असू द्या. म्हणजे असं समजा की के स्कीम सेकंड इयर वाल्यांना तीन सब्जेक्ट मी घेईल, तीन सब्जेक्ट मॅडम घेतील. आणि आता मी उतरत आहे कम्प्युटर I T वाल्यांकडे चौथ्या सेम. असं नाही की आपल्याकडे कम्प्युटर I टीचे फक्त फर्स्ट इयरलाच क्लासेस होतात. चौथ्या सेम बद्दल पण सांगतो. यांना एक सब्जेक्ट आहे called as D T, digital techniques. एकदम छान सब्जेक्ट आहे, माहिती आहे का, एकदम भारी पद्धतीने शिकवला जातो. हा फोर्थ सेमिस्टर वाल्यांचा कम्प्युटर I T वाल्यांचा पण क्लास आपल्याकडे होतो. पण जेव्हा मी थर्ड इयरमध्ये उतरतो, थर्ड इयरचा इलेक्ट्रिकलचा एकच सब्जेक्ट आपल्याकडे घेतला जातो, तो आहे U double E, utilization of electrical engineering. भला मोठा सब्जेक्ट आहे बरं, आता सांगतो. आणि ई जे वाल्यांचा थर्ड इयरचा एकच सब्जेक्ट घेतला जातो, त्याला म्हणतात O N S. O N S stands for optical network and signal communication.
ही आहे पूर्ण सब्जेक्टची लिस्ट. तुम्हाला स्क्रीनशॉट काढायची असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तुम्हाला हा कोर्स ऐका बरं जरा, मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका, टेन्शन घ्यायचं नाही. पोरं म्हणतील ॲप कसं वापरायचं आहे, याचा सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याचं तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पोरं म्हणलं सर आम्हाला याच्यातला एखादा कोर्स घ्यायचा, घ्यायचा कसं तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे ना. सगळ्यात पहिले तर काय करायचं, Vector Education Ankush sir हे ॲप प्रो डाउनलोड करायचं. तुम्हाला एकदम साध्या सोप्या भाषेत प्रोसेस सांगतो. ॲप डाउनलोड केलं की जसं तुम्ही बघू पण शकता स्क्रीनवर, मी तुम्हाला थोडी मदत पण करेल, घाबरायची गरज नाही. ॲप डाउनलोड करायचं. गोष्ट नंबर दोन बाळांनो जरा लक्ष देऊन ऐका, थोडं मी इकडे साईडला येतो. हा, just hold for one minute. चला, सगळ्यात पहिलं सर काय बोललं, ॲप डाउनलोड केलं. चला तुम्ही ॲप डाउनलोड केलं, आता त्याच्यामध्ये तुम्ही एकदम छान प्रकारे लॉग इन करायचं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाकून. चला तुमचं लॉग इन झालं. लॉग इन केले की खालच्या तिसऱ्या ऑप्शनमध्ये जायचं, ज्याला स्टोअर म्हणतात, म्हणजे दुकान टाईप म्हणलं तरी चालेल. स्टोअरमध्ये स्टोअरमध्ये गेले की तुम्हाला जो कोर्स पाहिजे तो कोर्स तिथं तुम्ही पाहायचा. तुम्ही कोर्स तिथे जाऊन पण पाहू शकता किंवा तिथे सर्च करू शकता. Like D C machine and transformer पाहिजे तर डी एम टी टाकायचं, जर तुम्हाला एफ डब्ल्यू पाहिजे असेल तर एफ डब्ल्यू टाकायचं, तो कोर्स तिथे येऊन जातो. त्याचं तुम्हाला एक पोस्टर पण दिसेल, त्या पोस्टरच्या खाली एक ऑप्शन असतं बाय नावाचं. बाय नावाच्या बटनवर क्लिक करायचं. क्लिक केला ना की बाळांनो तुमचा जो पेमेंट असेल, फोन पे थ्रू असेल, गुगल पे थ्रू असेल किंवा debit card credit card through payment करायचं. मग तुम्ही तो कोर्स बाय केला की तुम्हाला आम्ही बॅचमध्ये ॲड करतो आणि एकदा जर तुम्ही त्या बॅचमध्ये ॲड झाले तुम्हाला चार महिने इकडे तिकडे बघायची गरज नाही. साधी सोपी प्रोसेस. ॲप्लिकेशनच्या बाहेर तुम्हाला काहीच दिलं जात नाही, जे काही तुम्हाला दिलं जातं ॲपच्या मध्येच. Vector Education Ankush app download करा, लॉग इन करा, स्टोअरमध्ये जायचंय जा, तुम्हाला जो कोर्स पाहिजे तो सर्च करा किंवा सर्च बॉक्समध्ये जाऊन टाका, त्याच्यावर बायवर क्लिक करा. एकदा तुम्ही कोर्स बाय केला तुम्हाला सेपरेटली बॅचमध्ये ॲड केलं जातं, सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्येच दिल्या जातात. अंडरस्टँड? आणि विसरू नका, आपल्या कोर्समध्ये एवढ्या काही गोष्टी मुलांना प्रोव्हाइड केल्या जातात जे कोणीच करत नाही, कोणीच करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची इन्स्ट्रक्शन म्हणजे ही की बाळांनो, नवीन वर्ष आहे दोन हजार पंचवीस, सो मी एक ऑफर सोडत आहे, ती ऑफर फक्त मोजून तीन ते चार दिवस असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी त्याचा पुरेपूर बेनिफिट घेतला पाहिजे. मी आता सांगतो ही ऑफर फक्त चार पाच दिवस राहील. चार पाच दिवसानंतर तुम्हाला कंटिन्यू चार महिन्यापर्यंत एक पण ऑफर दिली जाणार नाहीये. या ऑफरमध्ये सगळ्या कोर्सेसची प्राइस एकदम कमी असेल, ते तुम्ही ॲपला जाऊन बघू शकता. याच्या रिलेटेड कुणा काही क्युरी असेल तर बिंदास कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी त्याला शंभर टक्के रिप्लाय करेल. अंडरस्टँड? आणि कोर्स घ्या, कारण एकदम फुल डिसिप्लिन कोर्स एकदम माउंट केलेला आहे. मी स्वतः तुमच्यासमोर असतो, डेली लाईव्ह लेक्चर घेतले जातात, क्युरीज वगैरे तुमच्या सॉल्व्ह केल्या जातात, तुम्हाला सगळं काही दिलं जातं तेवढ्या एक बजेटमध्ये. ऑफलाईन कुठलाही कोर्स घ्यायचं म्हणलं तर चार पाच हजार रुपये फीस भरावं लागतं, तेवढी फीस मी तुमच्याकडून घेत पण नाहीये, पण तेवढं मी द्यायचा प्रयत्न करतो. अंडरस्टँड? काही क्युरी असेल बिंदास कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्याला रिप्लाय नक्की करेल. Okay, thank you.